नमस्कार मंडळी. पापडीहून निघाल्यानंतर म्हणजे तुम्ही किरवली, साबेवाडी आणि हा दर्गा नाका हा जेव्हा तुम्ही पार करून पुढे नायगाव, पाली, नायगावमार्फे नायगाव स्टेशनला जाता तेव्हा दर्गा नाक्यावरती हा असलेला पुरातन दर्गा हा नेहमीच आपल्या दृष्टीस पडतो. एकदा असंच जाताना हा एकदम प एका वेगळ्या स्थितीमध्ये हा दर्गा जेव्हा मला दिसला, सगळी त्याच्यावरती थोडी बहुत पावसाच्या पाण्याने भिजून काळा रंग साचला होता आणि थोडं बहुत एक वाईटच वाटलं की हा एवढा दर्गा पुरातन असताना त्याचा बरोबर मेंटेनन्स होत नाही. म्हणून बाजूला उभ्या असलेल्या एका गाडीवरती विचारलं की बाबा ह्या, आणि तो सुदैवाने एक मुस्लिम धर्मीयच निघाला. मग त्याला विचारल्यानंतर त्याने सांगितलं की हे मेंटेनन्स कोण करतं? म्हटलं मुस्लिम वक्फ बोर्ड करतं किंवा कसं काय? तर त्याने म्हणालं एक आमची एक कुठली कमिटी आहे आणि तिची कमिटीचे अध्यक्ष इकडे रोशन पार्कला राहतात आणि त्यांचं नाव सांगितलं आणि बिल्डिंग सांगितलं. मी तिथे गेलो, त्या अध्यक्षांना भेटलो आणि त्यांना म्हटलं की हा दर्गा हा एक वसईतील सर्व धर्म समभावाचे हे एक प्रतीक आहे आणि वसईमध्ये ख्रिश्चन आहेत, हिंदू आहेत, मुस्लिम आहेत, काही प्रमाणामध्ये एक दोन त्यावेळेला इव्हन पारशांची पण घरं होती असं म्हटलं जातं. पण प्रामुख्याने हे तीन धर्मीय जैन आहेत आता स्टेशनला वगैरे, गुजराती वैष्णव आहेत, याच्यापैकी बरेच स्टेशन बाजूला आहेत. पण पुरातन जर तुम्ही वसईतील लोकवस्ती बघितली तर त्याच्यामध्ये क रोमन कॅथलिक, हिंदू आणि हिंदूमध्ये बरेच म्हणजे ब्राह्मण, नंतर इकडे वाडवळ, सोमवंशी क्षत्रिय, शेषवंशी क्षत्रिय, नंतर जी एस बी, पाठारे असे बऱ्याच ज्ञाती आणि धर्माचे लोक, मुस्लिम धर्मीय लोक इकडे राहतात. वसईला, हातीमोरला ह्या भागामध्ये मुस्लिम वस्ती आहे, पापडीला आहे आणि ही या दर्गा नाक्यावरती एक माझ्याही मते म्हणजे जेव्हा मी शाळेत होता त्यावेळी ह्या काजी कंपनीची एक पेपर क्वीनची फॅक्टरी वसईला इकडे पापडीला होती आणि त्या फॅक्टरीमध्ये आम्ही साईट व्हिजिट केली होती आणि एक सुसंस्कृत फॅमिली म्हणून काजी कंपनीचं नेहमीच नाव घेतलं जात असे. एवढे दंगे झाले, धुपे झाले, पण वसईमध्ये त्या दंग्यांचा आणि धोक्यांचा काही परिणाम झाला नाही. कारण इकडे असलेलं एक समाजाचं एक परस्पर हितसंबंधाचं किंवा परस्पर आपुलकीचं आणि प्रेमाचं हे बंधन या याच्यातून दिसून येतं एकत्रित नांदण्याचं. आणि असं असताना हा जेव्हा मला हा एका वेगळ्या स्थितीमध्ये दर्गा द्यायचा, मी त्या अध्यक्षांना भेटलो आणि त्यांना म्हटलं की बघा याबाबत काय करता आलं तर एक तर लोकवर्गणी करा आणि पण हा जो दर्गा हा पुरातन दर्गा आहे, याची स्थापना कधी वगैरे झाली हे मी काय जास्त विचारलं नाही आणि या खोलामध्ये मी जाऊ इच्छित नाही. आणि नंतर आता काही दिवसांनी मी जेव्हा इथे पुन्हा ह्या रस्त्यावरून आलो, कारण हा माझा नेहमीचा रस्ता नाही आहे, एका मित्राकडे मी आलो असताना अचानक एका आजच्या ह्या स्वरूपामध्ये जेव्हा हा दर्गा मला पाहायला मिळाला तेव्हा एक चांगला आनंद झाला. आणि एक आता हे चांगल्या रीतीने चांगलं पेंटिंग करून हा दर्गा आता आपल्या समोर दिसतो आहे. आणि खचितच एक वेगळं स्वरूप बघितल्यानंतर त्या विद्यार्थ्याचे मी आभार मानतो. अशा रीतीने एक चांगलं एक सर्वधर्म समभावाचं एक हे प्रतीक आपल्या वसईमध्ये बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळेल. काही नत्रद्रष्टू लोक काय करतात याच्याकडे लक्ष देतात. वसईकरांनी असल्या शक्तींना कधीही थारा दिलेला नाही, हे हे वसईचं वैशिष्ट्य. धन्यवाद. मी Dilip_Raut या दर्गा नाक्यावरील दर्ग्यावर आवारातून हे आपल्याला चित्रण दाखवतो. नमस्कार.